राष्ट्र करण्यासमर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आत्ता समर्थ माणसांनी समर्थ माणसांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम आपण केलेला आहे. समर्थ फाउंडेशन आणि vallari prakashan या संयुक्त विद्यमाने जाहीर झालेल्या कार्यक्रमात आत्ता ह्या कार्यक्रमाचे प्रकाशक ज्यांनी केलं ते माननीय rajesh pande, आमचे मित्रवर्य rajesh pande, त्यानंतर प्राध्यापक अनिल कुलकर्णी सर ज्यांच्या सहवासात राहून या स्टेजपर्यंत पोहोचले, विद्याधर ताठे साहेब की जे संत साहित्याचे अभ्यासक आहे आणि समर्थ फाउंडेशन ही संस्था संतांच्या विचारावर चालणारी संस्था असणार आहे, त्यामुळे विद्याधर ताठे साहेब आणि दीपक मोकाशी साहेब आमचे मित्रवर्य की जे संघाचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांताचे पदाधिकारी आहेत, 1983 पासून TDR व्यवसायात आहेत, असे सर्व आणि vallari प्रकाशनचे लेखिका माननीय मानसी चिटणीस ज्यांनी गगनभरारीत महत्त्वाचा रोल पार पाडलेला आहे आणि वल्लरी प्रकाशनाचे संपादक माननीय vyankatesh kalyankar. मी आत्ता जास्त वेळ घेणार नाही आहे. आमचे मित्रवर्य rajesh pande यांना अन्य पुढचे कार्यक्रम जायचे. मी 2 मिनिटात माझी समर्थ फाउंडेशनची कल्पना मांडतो. समर्थ माणसांनी समर्थांचा केलेला सत्कार हे जे 21 नायक आणि नायिका आहेत हे या गगनभरारीचे पहिले नायक आहेत. शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीपासून आपण सगळ्या किल्ल्यांची मालिका घेणार आहोत आणि महाराष्ट्रातले समर्थ कर्तृत्ववान रत्न शोधून त्यांच्यापासून प्रेरणा घ्यावी आणि ते तरुणांपर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत ही आपले पुस्तकं गगनभरारीचे प्रेरणादायी विचार पोचावे हा आपला संकल्प आहे. समर्थ साहित्य, समर्थांचं साहित्यांचं पुनर्निर्माण आणि महाराष्ट्रातल्या समर्थ माणसांचा शोध घेणं हे समर्थ फाउंडेशनचं काम आहे. समर्थ फाउंडेशनच्या मताने अनेक सामाजिक कामाची सुरुवात होणार आहे. आत्ता जे गिरीश खेर जे देवराईच्या माध्यमातून अनेक आदिवासी पट्ट्यामध्ये वृक्षारोपण आणि पाण्याचे साठे निर्माण करतायत, समर्थ फाउंडेशन या देवराईच्या बरोबर संपूर्ण महाराष्ट्रात हा उपक्रम राबवणार आहे. देवराईने आळंदी आणि देहू ते पंढरपूर लाखो वृक्ष लावायचा संकल्प केला आहे, त्यांच्या बरोबरीनं समर्थ फाउंडेशन यात सहभागी होणार आहे. समर्थ साहित्य संमेलन, समर्थांच्या साहित्यात एक अशी जबरदस्त ताकद आहे की मरगळलेल्या मनाला मनाचे श्लोक, दासबोध, करुणाष्टक हे एक जसं करोनात ऑक्सिजन देतात तसंच समर्थांचं साहित्य मरगळलेल्या मनाला प्रेरणा देतात. अशी ही समर्थ फाउंडेशनची कल्पना आहे. राजेश पांडेंचं भाषण सगळ्यांना ऐकायचं आहे, त्यांना पुढे जायचं आहे, त्यांनी मार्गदर्शन करावं असं मी त्यांना विनंती करतो.